मित्रांनो, आज अंगापूरचं मैदान झालं आणि आज अ, सगळ्या महाराष्ट्राची लाडकी जोडी पाहिली, बकासूर आणि बलमा. या जोडीने एक काळ गाजवलेला होता आणि आज ही गुलाल केलेला आहे. अक्षय शेट आहे, ती बावडे आहे, प्रशांत ड्रायव्हर आणि प्रशांत ड्रायव्हर बलमाच्या गाडीवर जिथपासून बसलेले त्यापासून आत्ताची जी नवीन पिढी आहे भरपूर फॅन झालेले आहेत.
शाहरुख.
पाठीमागे आहे बलमा. आज अक्षय शेठ बऱ्याच दिवसातून आज अ, बकासूरांनी ही जोडी पळाली आणि ह्या भागात ज्या ज्या वेळेस बकासूर बलमा पळाला त्या त्यावेळेस गुलाल झाला.
झालाय, फक्त गेल्या वर्षीच अं, पाऊस पडल्यामुळे आपली गाडी लॉबी टच झाली, नाहीतर या अंगापूरच्या मैदानाला आपण जेव्हा जेव्हा आलोय तेव्हा गुलालात राहिलेलं आहे.
बराबर. हम्म. हम्म. आता किती दिवसातून हा गुलाल झाला?
बऱ्याच दिवसात झालंय, मला वाटतंय जून महिन्यात गुलाल झालेला आपल्याला, त्यानंतर आज झालाय.
हम्म. हम्म. आता काय चालू वय काय त्याचं?
चालू वय तरी एक साधारण नऊ वर्षाच्या आसपास, आठ ते नऊ वर, आठ नऊ वर्षाचा बैल असेल.
हम्म. मित्रांनो, मी वय का विचारलं, कारण ज्या त्या बैलाचा काळ असतो, आज त्याचं वर्ष नऊ वर्ष म्हणजे बैलाचा कालावधी जवळजवळ पाच वर्ष चांगला स्टार असतो कालावधी त्याचा चांगलातला, तरी देखील अजूनही बलमा त्याच ह्यानं पळतोय. ही ज्या वेळेस हार होत होती त्या हारेने काय शिकवलं? कारण यश तुम्ही मोठे मोठे मैदानात एक नंबर केलाय.
नाही नाही, यश असल्यावर सगळी बरोबर असतात. अपयशात जे काय त्याच आपलेत, बाकी काय नाही.
हम्म.
आणि थोडकीच माणसं अपयशात आपल्या बरोबर असतात.
हम्म. मित्रांनो बघा, हे बैलगाडी क्षेत्र मी कायम म्हणतो, यश असतं त्यावेळेस सगळेच असतात, पण अपयशात अं, त्यांनी सांगितलं जे आपले जवळची नात्यातले ते असतात. जसं भावडे आहे, प्रशांत ड्रायव्हर भावडे आज मागं बाईट घेतलेली आपण, तुम्ही सांगितलेलं एक दोन महिन्यानं का होईना पण बलमा पाहिले का पळणार.
हो, नाही, बैला विश्वास आहे तेवढा शंभर टक्के अजून चांगला पळेल.
हम्म. हम्म.
आता थोडं आम्हीच त्याला अजून काय तेवढं म्हणजे अजून सरावात घेणार किंवा त्याकडे तेवढं लक्ष नाही म्हणा.
हम्म. हम्म.
तर आमचा आज वासरू एक नांद्या चांगला पळतोय, त्यामुळे जरा मालक अं, नांद्यावर जास्त आता कॉन्सन्ट्रेट करते ती.
हम्म.
अं, काय नाही, बैल अजून पळणार.
तसं म्हणा गेलं तर बलमानं सगळं तुम्हाला मिळवून दिले, नाव मिळवले आणि जसं त्याचं वय होतं तेवढ्या वयात त्यानं काय गाजवलं.
नाही, काळ ते जे जे दिवस होते त्यात त्यानं काळ गाजवलाय, आपल्याला कधी नाराज केलं नाही आणि अजूनही करत नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
आपण त्याकडनं काय अशा अपेक्षा ठेवल्या नाहीत की त्यानं गे जाईल त्या मैदानात एक नंबर केला पाहिजे किंवा राहिलाच पाहिजे, एवढीच आपली अपेक्षा, काय नाही.
हम्म. आज अं, प्रशांत ड्रायव्हरच बसले असतील.
नाही, आज आप्पा होते.
हम्म.
अं, मामा म्हटले की आप्पांना बसूया आज.
हम्म.
आप अं, सगळं ड्रायव्हरचं आणि बाकीचं नियोजन मामांनी केलं आज.
हम्म.
ड्रायव्हर, आज तुमचा लाडका बैल म्हणायला लागला बलमा, कायम त्याच्या गाडीवर बसलाय. अनुभव काय काय आला?
अनुभव काय, तो पळत होता तेव्हा पण आपण होतो ना, अजून बी आहेच. म्हणजे जोपर्यंत बैल आहे तोवर आपण आहेच त्या बैलावर.
हम्म.
कारण बैलच आम्ही मला वाटते दोन तीन व्यवहार आम्ही कॅन्सल केले ती.
हम्म.
पोरांचं प्रेम त्याच्यावर आहे, त्यामुळं कडवर बैल राहणारच. म्हणजे पळाला आणि नाही पळाला तरी काय काय बैल कमी पळायला लागला की विषय बंद, तसलं नसतं.
हम्म.
इथं पळू अगर न पळू, पण जोपर्यंत बैल आहे तोपर्यंत राहणारच, असा विषय.
हम्म. हम्म. आता ज्यावेळेस हार होत होती, बैल कुठेतरी अंधारात जात होता, नवीन पिढीला आत्ताच्या वाटत होतं की बलमा पळायचा कमी आला. किती वर्ष त्याने काळ गाजवलाय सांगा.
बैलानं म्हणजे की असं आपल्या अपेक्षा होत्या ते सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत त्या त्यानं, की त्याच्यापासून असं नाही की त्यानं आता हिम के हिथं एक नंबर केलाच पाहिजे. त्यानं सगळ्या जिथं जिथं आमची इच्छा होती तिथं तिथं एक नंबर केलाय त्यानं. त्यामुळे त्याच्यापासून अपेक्षा काय आपल्या राहिल्याच नाही त्या, असा विषय.
मित्रांनो, आज बलमानं प्रेक्षकांचं मन जिंकले आणि आज तो प्रेक्षकांसाठी म्हणायला लागेल, त्या चाहत्यासाठी आज गुलालात राहिला किंवा अक्षय शेट आहे ती, भावडा आहे, ड्रायव्हर आहे ती.
नाही नाही, आमच्यासाठी नाही.
हम्म.
महत्वाचं आज आम्हाला समाधान आहे की आम्ही स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या नावावर आज पळालो पहिल्यांदा आणि फायनलला पात्र झालो.
हम्म. हम्म.
ह्याच्या अगोदर पण जेव्हा आप्पा होते तेव्हा चालू झालेलं पहिलंच मैदान पुण्याला होळकरवाडीला झालेलं,
हम्म. हम्म.
होळकरवाडीला.
अं, होळकरवाडीला त्या मैदानात सुद्धा आम्ही दोन नंबर पळून केलेला, तेव्हा आप्पा होते.
हम्म.
आणि त्यानंतर आज आपण आप्पांच्या नावावर पळालोय आणि राहिलोय. कुठंतरी आपल्या आप्पांचा पण आशीर्वाद आहे.
हम्म. ज्यावेळेस हार होती त्यावेळेस अं, कसं नियोजन पुढचं करायला लागतं की कमीत कमी एक तरी गुलाल व्हावा?
नाही, नियोजन करायला लागतं, पण अं, एकदा तुम्ही दोन पावलं मागे गेला की तुम्हाला वरती यायला खूप त्रास आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं कोणी जरी असला, म्हणजे एखाद्याचा गरीबाचा बैल जरी गुलालात असला तरी तरी बैल देताना दहा वेळा विचार करावा.
हम्म.
तुमचे दोन मैदान हार झाली तर तुम्ही दोन महिने मागे गेल्या गत.
हम्म. हम्म.
तसं माणसाने नियोजन करावं.
चालतंय मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया त्यांना आणि त्यांच्या टीमला, बलमाला, की कायम गुलालात राहील आणि प्रेक्षकांची मनं जिंकत राहील. धन्यवाद.